नरेंद्र मोदींनी मतं चोरून पंतप्रधानपद मिळवलं का? कमेंट करून सांगा. पहिल्यांदाच सुप्रीम कोर्टात कॅमेऱ्यासमोर ईव्हीएममधली मतमोजणी झाली आणि निकालच बदलला. पराभूत झालेला उमेदवार चक्क विजयी झाला. ईव्हीएम आणि बोगस मतदार हे मोदींचं सिक्रेट आहे. मोदीजींमुळे आज प्रत्येक व्यक्ती 4-5 वेळा मतदान करू शकतो. सोशल मीडियावर लोक म्हणतात, सर्वोच्च न्यायालय पुन्हा निवडणूक घेण्याचे आदेश देऊ शकतात. भाजपमध्ये युवा मोर्चा, महिला मोर्चा नंतर आता चुनाव मोर्चा सामील झाले. ज्या निवडणूक अधिकाऱ्याने मतं चोरून फडणवीसला मुख्यमंत्री केलं आणि मोदींना पंतप्रधान बनवलं तो देश सोडून पळून गेलाय.
आज आपण चर्चा करणार आहोत सुप्रीम कोर्टातल्या एका खटल्याची आणि या खटल्यामध्ये योगेंद्र यादव यांनी बजावलेल्या विशेष भूमिकेची. गेले काही दिवस सुप्रीम कोर्टामध्ये बिहारमधल्या SIR विरोधात एक खटला चालू आहे. SIR म्हणजे काय हे मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगतो. SIR म्हणजे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने बिहारमधल्या मतदार याद्यांच्या पडताळणीसाठी, विशेष पडताळणीसाठी ही मोहीम चालू केलेली आहे. या पडताळणीमध्ये जे मतदार योग्य आहेत असं आढळेल त्यांनाच मतदार याद्यामध्ये ठेवलं जाईल आणि बाकीच्यांना बाहेर काढलं जाईल. आतापर्यंत असे 65 लाख मतदार वगळण्यात आलेले आहेत. तरी ज्या पद्धतीने निवडणूक आयोग बिहारमध्ये हे करतोय यावरून भाजपच्या राजकीय विरोधकांच्या मनात शंका येणं स्वाभाविक आहे. भाजपच्या फायद्यासाठी निवडणूक आयोग ही मोहीम राबवतोय असाही आरोप केला जातोय. काल सर्वोच्च न्यायालयामध्ये एक विशेष गोष्ट घडली. सगळ्यात धक्कादायक गोष्ट योगेंद्र यादव यांनी या युक्तिवादामध्ये केली ती म्हणजे बिहारमधल्या मतदार यादीमध्ये मृत दाखवलेल्या दोन व्यक्तींना, एक स्त्री आणि पुरुष, ते कोर्टात घेऊन आले होते आणि या व्यक्तींची नावं मृत म्हणून वगळण्यात आली आहेत यादीमधून, मतदार यादीमधून. याबाबत निवडणूक आयोगाचं काय म्हणणं आहे असा प्रश्न त्यांनी थेट निवडणूक आयोगाला विचारला. यावर अर्थातच निवडणूक आयोगाचे जे वकील होते ते सुरुवातीला गडबडले. नंतर त्यांनी योगेंद्र यादवांवर स्टंटबाजीचा आरोप केला की अशा चुका होऊ शकतात पण आम्ही सुधारू वगैरे सांगितलं. पण न्यायमूर्तींनी उलट ह्या दोन व्यक्ती ज्या हजर राहिल्या कोर्टामध्ये त्याचं स्वागत केलं. सर्वसामान्य नागरिक आमच्या कोर्टात येत आहेत त्याचं आम्ही स्वागत करतो असं ते म्हणाले. योगेंद्र यादव यांनी आपल्या युक्तिवादामध्ये अक्षरशः कमाल केली. एवढे सगळे निष्णात वकील कोर्टामध्ये हजर असून योगेंद्र यादव यांचा युक्तिवाद काल अत्यंत उजवा ठरला. म्हणून मी म्हणतोय की योगेंद्र यादवनी काल सुप्रीम कोर्टात कमाल केली.
पण दोन मृत व्यक्तींना कोर्टामध्ये हजर ठेवून सर्वांना धक्का देण्यापलीकडे योगेंद्र यादव यांनी बरंच काही केलं आणि त्यांनी जो युक्तिवाद केला हा सगळ्या देशाच्या दृष्टीने महत्त्वाचा हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आज जर आपण असं म्हणत असू की हे जे SIR आहे, स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन, हे बिहारमध्ये होत आहे, त्याचा महाराष्ट्राशी इतर देशाशी संबंध काय, तर आपण अज्ञानाच्या गुहेत वावरत आहोत हे लक्षात घ्या. कारण निवडणूक आयोगाने असं जाहीर केलेलं आहे की आता बिहारची निवडणूक आहे म्हणून आम्ही बिहारमध्ये SIR करतोय, पण ही SIRची जी मोहीम आहे ती सगळ्या देशात राबवण्याचा आमचा विचार आहे. जर बिहारमध्ये या मोहिमेमध्ये SIRच्या एवढ्या चुका होत असतील, जिवंत व्यक्तींना मृत दाखवण्यात येत असेल, 35च्या मतदाराला 70च्या पुढचं दाखवलं जात असेल, तर जेव्हा ही मोहीम अख्ख्या देशभरात राबवली जाईल तेव्हा किती गोंधळ होतील याची कल्पना केलेली बरी. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बिहारच्या मतदार यादीतून जे 65 लाख मतदार वगळलेले आहेत ते मतदार कोण आहेत त्यांची यादी जाहीर करायलाच निवडणूक आयोग तयार नाही. आणि योगेंद्र यादवांनी सुप्रीम कोर्टापुढे हे मांडलं की केवळ 65 लाखावर हा आकडा थांबणार नाहीये, तर 1 कोटी मतदार होऊ शकतात. म्हणजे बिहारच्या मतदार यादीतून 1 कोटी मतदार वगळले जाऊ शकतात. विचार करा, एखाद्या राज्यामधले जर 1 कोटी मतदार कमी झाले तर प्रत्येक मतदारसंघात त्याचा काय परिणाम होऊ शकतो. बिहारमध्ये हा जो आकडा आहे 65 लाखाचा, तो प्रत्येक मतदारसंघात सरासरी 27,000 इतका येतो. 27,000 मतदार जर कमी झाले तर त्या त्या मतदारसंघातल्या निवडणुकीवर, निवडणूक निकालावर त्याचा निश्चितपणे परिणाम होणार हे लक्षात घ्या. याचं कारण बिहारमधली विधानसभा निवडणूक ही अत्यंत अटीतटीची असते. 5-10 हजारांनी फरक पडतो, कोणी जिंकतो कोणी हरतो. मग 27,000 मतदार वर खाली झाले किंवा कमी झाले तर काय होईल याचा विचार केलेला बरा. योगेंद्र यादवांनी जो आरोप केला सुप्रीम कोर्टापुढे तो अत्यंत महत्त्वाचा आहे की ही मतदार वगळण्याची मोहीम आहे, ही मतदारांना मतदानाच्या हक्कापासून वंचित करण्याची मोहीम आहे असं ते म्हणाले. आणि ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे, कारण तुम्ही 65 लाख मतदार वगळता, ते मृत आहेत म्हणतात, त्यापैकी काही जण जिवंत असतात. तुम्ही असं म्हणता की आम्ही करेक्शन करू, पण 2 मतदार सुप्रीम कोर्टात हजर केले योगेंद्र यादवांनी, आणखी किती मतदार बाहेर असतील की ज्यांना मृत दाखवलं असेल पण प्रत्यक्षात ते जिवंत आहेत.
या सगळ्या मतदार यादीमध्ये असंख्य चुका आहेत. पण योगेंद्र यादवचं जे म्हणणं आहे की अशा प्रकारे मतदार वगळण्याचा हा कार्यक्रम आहे आणि हाच कार्यक्रम योगेंद्र यादव म्हणाले की SIR जर देशभर राबवलं झालं तर देशभर हेच करण्यात येईल, ठिकठिकाणी मतदार वगळले जातील. लक्षात घ्या मित्र हो, जोपर्यंत आपल्यापर्यंत एखादी गोष्ट येत नाही तोपर्यंत आपल्याला जाग येत नाही. आता बिहारमध्ये निवडणुका आल्यात विधानसभा, तिथे SIR होतोय, उद्या महाराष्ट्रात होईल. महाराष्ट्रात मतदार याद्यांमध्ये सर्वत्र घोळ झाले आहे ते आपल्याला माहिती आहे. 5 महिन्यात 40 लाखाहून अधिक मतदार जर वाढले असतील आणि मतदानाच्या दिवशी शेवटच्या तासात जर 76 लाख मतदारांनी मतदान केलं असेल तर एकूण मतदानाच्या प्रक्रियेविषयी शंका या निर्माण होणारच. यापैकी एकाही शंकेला महाराष्ट्रातल्या निवडणूक आयोगाने किंवा निवडणूक आयोगाच्या मुख्य अधिकाऱ्यांनी समाधानकारक उत्तर दिलेलं नाही आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे उद्या जर SIRची ही प्रक्रिया बिहारनंतर इतर देशात जर राबवली गेली तर अंधाधुंदी निर्माण होईल, हे लक्षात घ्या. आधीच निवडणूक आयोगाची विश्वासार्हता रसातळाला गेलेली आहे. राहुल गांधींनी वोट चोरीचा आरोप केलेला आहे सत्ताधाऱ्यांवर. भारतीय जनता पक्ष आणि निवडणूक आयोग यांनी संगनमत करून वोट चोरी केली आहे असा आरोप केलेला आहे.